माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे. ही ओळ कानावर पडताच डोळ्यासमोर एकच नाव येतं, ते म्हणजे वामन दादा कर्डक. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आणि त्याच दिवशी जन्मलेला हा जनतेचा कवी. अक्षर ओळख नसतानाही शब्दांचा असा वापर केला की आजही त्यांची गीतं ऐकली तर विचार करायला भाग पाडतं. जगातली देखणी बाई मी भीमाची लेखणी, ही फक्त ओळ नाही, ही आहे स्वतःच्या ओळखीचा अभिमान. वामन दादा हे बाबासाहेबांच्या विचारांची लेखणी होते, जिथून त्यांनी समानतेची आणि हक्काची भाषा लिहिली. भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारींचे तयांचे न्यारेच टोक असते. वा, या ओळखीतली ताकद सांगते की बदलासाठी त्या विचारांचे लोक असणं किती गरजेचं आहे. आणि वामनदादाची ही हाक प्रत्येकाच्या मनात पोहोचली. जरी संकटाची काळ रात्र होती, तरी भीमराया तुझीच साथ होती. हे गीत शिकवतं की संकट कितीही मोठं असू द्या, योग्य विचार हे निश्चितच मार्ग दाखवतात. वामनदादाचं प्रत्येक गीत एक संदेश देऊन जातं. चला, वामनदादाच्या जन्मदिनी त्यांच्या गीतांचं, त्यांच्या विचारांचं स्मरण करू आणि त्यांचे विचार पुढे पाठवू. या रीलला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि हो, फॉलो करायलाही विसरू नका. जय भीम.